आपण पाहतात थेट वार्ता चॅनल आणि मी आहे राजेंद्र झेंडे. आज आपण समजून घेणार आहोत अनिल मिश्रा प्रकरण, जो सध्या देशभरात चर्चेचं केंद्र बनलं आहे. काय आहे हे प्रकरण, नेमकं कुणाचं चुकलं आणि आता पुढे काय होणार, चला टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. मध्य प्रदेशातील ग्वालियर येथे राहणारे वरिष्ठ वकील अनिल मिश्रा यांनी काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात एक विवादास्पद विधान केलं. त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत डॉक्टर आंबेडकरांविषयी अपमानास्पद शब्द वापरल्याचा आरोप आहे आणि इथूनच सुरुवात झाली मोठ्या वादाची. ही पोस्ट व्हायरल होताच आंबेडकरी संघटना आणि बौद्ध समाजात तीव्र संताप पसरला. ग्वालियरसह अनेक शहरांमध्ये आंदोलनं झाली. डॉक्टर आंबेडकरांचा अपमान सहन नाही करणार असे नारे देण्यात आले. काही ठिकाणी निषेध मोर्चे तर काही ठिकाणी पुतळा दहनाच्या घटना नोंदवल्या गेल्या. सार्वजनिक दबाव वाढल्यानंतर ग्वालियर पोलिसांनी अनिल मिश्रा यांच्यावर गुन्हा दाखल केला. FIR मध्ये SC ST atrocity act सह भारतीय दंड संहितेतील काही कलमे लावण्यात आली आहेत. पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने शहरात फ्लॅग मार्च काढला आणि 15 ऑक्टोबरसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था केली. आता मोठा प्रश्न, हे वक्तव्य अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादेत येतं का, की हे द्वेषपूर्ण भाषण म्हणून गणलं जाईल? कायद्याने जर एखादं वक्तव्य केल्याने एखाद्या समाजाच्या भावना दुखावत असतील तर तो गुन्हा ठरू शकतो. मात्र हे न्यायालयात सिद्ध होणं आवश्यक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. आपण खरंच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुणाचाही अपमान करू शकतो का? समाजातील प्रत्येकाने जबाबदारीने शब्द वापरले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान हा भारताच्या संविधानाचा पाया आहे. म्हणूनच त्यांच्या बाबतीत कोणतेही विधान करताना मर्यादा पाळणं आवश्यक आहे. अनिल मिश्रा हे प्रकरण हे केवळ एक वाद नाही, हे समाजातील संवेदनशीलतेची कसोटी आहे. आपण पाहिलं अनिल मिश्रा प्रकरणाचं सविस्तर विश्लेषण. या घटनेतून शिकण्यासारखं म्हणजे विचार मांडताना जबाबदारी आणि आदर दोन्ही ठेवणं आवश्यक आहे. अशाच थेट व स्पष्ट तर्कशुद्ध बातम्यांसाठी फॉलो करा थेट वार्ता चॅनल. मी राजेंद्र झेंडे, पुन्हा भेटूया पुढच्या विश्लेषणात. thet Varta, सत्य, निर्भीड, थेट. धन्यवाद.